हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त झाला. आज आम्ही आलेलो आहे वॉटर पार्कमध्ये वेदनंदिनी इथे. तर इथे मेनू करते आमचं तिकीट, म्हणजे आधीच तिकीट काढायचं होतं आणि इथे माझे मिस्टर काहीतरी बडबड करत आहेत, मला काहीतरी सांगत आहे, पण मी न ऐकल्यासारखं इथे करत आहे. तर पोचलो इथे आम्ही जिथे आम्हाला यायचं होतं वॉटर पार्कमध्ये. मी आज आल्या आल्याच लगेच चालू झालं आपलं ब्लॉगिंग, कारण कुठेही मिस नाही करायचं असते बरं का. ठिकाण बघून सर्व इथे इतके खुश झाले की धडाधड धडाधड धावत बसले. मग इथे आम्ही सर्वात आधी गेल्याबरोबर केलं सर्वांनी जेवण, कारण टिफिन आम्ही आमचा जो आहे तो सोबतच घेतला होता. तरी ते सेल्फी व्हिडिओ माझे काढणं चालू होते.
जल्दी चलो, कहाँ पे जाना है अम्मा? जल्दी
जल्दी चलो बोल,
जल्दी चलो. हाँ चलो चलो, सब नंगे पुंगे घूम रहे. जाए उधर गिराएगा क्या उसको? चला जा इधर.
जेवण झाले, आमचं सामान आम्ही जे आहे उचलून आणलं आणि लॉकरमध्ये ठेवून दिलं. मग आलो आम्ही वॉटर स्लाईडमध्ये. वाव.
हाँ छोड़ दे. ठीक है ठीक है ठीक है.
सब बच्चे आ गए ना?
आले आले आम्ही सर्व या मोठ्या स्लाईडमध्ये गेलो. इथे झालं काय माहिती आहे का, ही जी मोठी स्लाईड होती याच्यामध्ये फक्त अर्ध्यापर्यंत ती स्लाईड जोरात येत होती. त्यानंतर स्वतःला ढकलत ढकलत तिथून यायचं होतं. तर ते बघा आता आम्ही तुम्हाला दिसत आहे आणि बॉबीसुद्धा तिथे येते. बॉबी म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा. आणि हे बघा मी तुम्हाला दिसत असेल, आम्ही स्वतःला ढकलत ढकलत येतोय आणि एवढं हसत होतो.
अरे जाई जाई ते जा. बुडो बिट्टू. ए, माधुरी तिकडे नाही.
इथे माझ्या मिस्टरांची इच्छा होती की जे ते तुम्हाला दिसत असेल भरून वर आहे आणि ते पाणी आहे जे खाली पडतं तिथे जा आणि तू आणि बिट्टू उभी राहा, कारण ते स्वतः तर पाण्यामध्ये येत नव्हते.
त्या स्विमिंग पूलमध्ये ही दुसरी स्लाईड होती. ही एवढी भयंकर होती, एवढी याच्यामध्ये उतरल्यानंतर एवढी भीती वाटत होती, असं वाटत होतं सरळ तर नाही पडणार आपण, पण आजूबाजूला त्याच्या ह्याच्यामधून निघून ना जायचं, अशी स्लाईड होती. तर इथे आम्ही नंबर वाईज छोटं मोठं मोठं जितकेही होतं आम्ही सोबत स्विमिंग पूलमध्ये उतरलो होतो ते सर्व नंबर वाईज येत होतं. ही आली मी, पहिला आला होता छोटा हिमांशू, त्यानंतर आला आर्यन, त्यानंतर आली खुशी, मग आला बॉबी, मी आणि ही मीनू, त्यानंतर आली माझी बालूबाई आणि भाऊजी. छोट्या स्लाईडवर मी जास्त जात नव्हती, मग बिट्टूला पण घेऊन तिथे जात नव्हती, कारण की ती खूप जोरात होती. मग मी या स्लाईडवर आली. या स्लाईडवरचा एवढा हे आहे प्रॉब्लेम की त्या अर्ध्यामधून ती स्वतःलाच आपल्याला घासत घेऊन यावं लागतं, म्हणजे आपल्याला स्वतःला ढकलत घेऊन यावं लागतं. ते बघा खुशी तुम्हाला <laughs> दिसत असेल, चालतच आहे त्या पाठीमागून. पण चला, मुलांच्या खुशीसाठी आपल्याला काही पण करावं लागतं, म्हणून मग मी तिला पण <laughs> घेऊन आली घासत घासत. आणि इथे आमच्या बिट्टूने थोडंफार एन्जॉय केलं.
चालतं का पाण्यात?
तिथे थोडा वेळ खेळल्यानंतर आता आम्ही जातो दुसऱ्या ठिकाणावरती. तिथे पण पाणीच आहे आणि दगड आहे, तर म्हणजे त्या दगडावरून असं पाणी फेकलं जातं. आता तुम्हाला दिसेलच. एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा माझ्या मिस्टरांनी जो आहे माझा ब्लॉग स्वतःवरून काढलेला आहे, कारण की ते काहीच करत नव्हते. तर मी म्हटलं जरा आमचा ब्लॉग पण काढा, कारण अर्धा जास्त ब्लॉग त्यांनी काढलेला आहे आणि थोडाफार मी काढलेला आहे. बिट्टूला त्या दगडांखाली पाण्यामध्ये अजिबात मजा येत नव्हती. तिला मी जसं घेतलं तसं ती म्हणाली, मम्मी मला पटकन खाली ठेवते. इथे ती तिच्या बडे पप्पासोबत उभी आहे. आता आम्ही जातोय तिसऱ्या ठिकाणी. आता इथे आहे फक्त माती, चिखल, म्हणजे पंचकर्म असं काहीतरी आहे ते, तर त्या मातीमध्ये.
हाँ। वो आइले। वो हो गए पहचान कौन, पहचान कौन?
खुशी, तू कौन दिख रही पता है? टेंगे रे टेंगे टेंगे. टेंगे.
हाँ, टेंगे रे टेंगे करना है.
टेंगे टेंगे रे टेंगे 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 रे टेंगे टेंगे रे टेंगे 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 रे टेंगे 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 रे टेंगे. बॉबी, हाय करो सब. मौसा दिख रहे हैं इसमें का अजगर और तू लग रहा है वो एनाकोंडा और ये लग रहा है वो झंडू. आजू बाजू के तो झंडू.
वो चालू नहीं है क्या? पूछो ना.
हे काढा बा.
मग तिथून आलो चौथ्या ठिकाणावरती रेन डान्स. इथे गाणे वगैरे लावून आम्ही इथे करत होतो डान्स. फुल एन्जॉय केला आम्ही. इथे दादाला म्हटलं मराठी गाणं लावलं, तर इथे लावला शांताबाईचं गाणं. ती तिघे शांताबाईच्या गाण्यावर इथे करतोय डान्स. गाणं यासाठी नाही घेतलं, नाही ते येतो कॉपी राईट माझ्या ह्याच्यावरती. जेव्हा व्हिडिओ मी टाकेल त्यानंतर याच्यावर येतो हे कॉपी राईट, त्यामुळे गाणं घेतलं नाही. तर तुम्ही समजून घ्या की कसा काय डान्स चाललेला असेल.
मग परत आम्ही आलो इथे मोठ्या स्विमिंग पूलमध्ये. इथे आता तैरता तर कोणाला येत नाही, म्हणजे स्विमिंग कोणाला करता येत नाही, फक्त आमचे भाऊजी आणि आर्यनला स्विमिंग करता येते. तर याचाच फायदा आमचे भाऊजी इथे घेत आहेत. आता हे हिरो सारखी याच्यामध्ये मस्त स्विमिंग पूलमध्ये ते जम्प घेणार ओ <laughs> आणि इकडे निघणार. आणि आम्ही तिथे एका याच्यासाठी भांडत होतो. या गोल गोल राऊंडला काय म्हणतात मला काही माहिती नाही, पण त्या गोल गोल राऊंडसाठी आम्ही तिघी जणी खूप हट्ट करत होतो. मी म्हणत होते मी घेणार, ते होणार, ते होणार. त्याच्यासाठी आमच्या तिघींचा इथे चाललेला होता झगडा. तर असा झगडा चाललेला होता ना मी ना तू. शेवटी आम्ही दोघी, खुशी आणि मी घुसली आणि तो आला माझ्या ताब्यामध्ये. मग मी ते घेऊन इथे मस्त फिरत होती, नाही तर ते एवढं पाणी होते की तिथे साधं आपल्याला उभं राहता येत नव्हतं. मग मी ते घेऊन पण स्विमिंग करत नव्हती, कारण की मला येतच नाही म्हटल्यावर काय करणार त्याच्यासोबत. बस तेच घेऊन करायचा प्रयत्न करत होती स्विमिंग, पण इथे मी स्वतःच बुडत होती. मग मी गपचूप एका जागेवर उभी राहिली. माझे मिस्टर इथे व्हिडिओ काढत होते, त्यामुळे मी त्यांना मस्त एक फ्लाइंग किससुद्धा देत होती.
इथे बिट्टूचे बडे पप्पा बिट्टूला स्विमिंग शिकत आहेत. काही ना काही, काही ना काही, पण बिट्टू फक्त लातच मारत आहे.
पाण्यामधून निघालो. आता आम्हाला दुसरीकडे थोडं फिरायचं होतं. मग इथे झाली तयार. इथे सर्वजण बसलेले आहेत, मोबाईल वगैरे चालवत आहेत. इथे मीनू आहे जे अजूनही तयारी करत आहे, मेकअप चालूच आहे. टायमिंग खूप झाला. इथे बसून सर्व त्यांची वाट बघत.
बंडी शेअर चालली आता. तुम्ही आले का शेअर करून?
नहीं जाएगी.
<laughs> हा, ये घ्या चंगा दिला. आइए बेटा, ये ये. खूपच घाई आहे ना. मम्मा मम्मा फेकून नाही दिली ना मम्मी शूज ला.
नाना के इधर बंडी में बैठे थे, नाना के इधर वापस चले.
तो हमें कोई ये नहीं है बंडी का, हम तो बचपन से बंडी में बैठे हैं. हमारा बचपन में उसी में गया, हम कब तक चलाए उसको. इथे काय टाको ना.
क्या ड्रेन, क्या देखना.
उस तर गाड़ी चलाने में.
वो डैम भूतिया.
भूतिया, तुझे पता है भूतिया है? भूत लोग रहते, तू ही तो एक भूत है.
नहीं, चल, पता नहीं, कुछ तो है.
मी तर एवढी काळी झाली पाण्यामध्ये, काळी काळी पूर्ण है ना, पुरी काली. फिश आहे का याच्यात?
हो.
किती भरपूर खोल आहे का?
पाच सहा मच्छ्या अशा आहे त्याच्यात, 30-30, 35-35 किलोच्या.
बापरे.
इसे बेचते का वो?
नाही.
इथे कॅन्टीनमध्ये बसलेलो होतो. तिथे उसाचा रस प्यायचा होता, पण उसाचा रस त्यांच्याकडे नव्हता, संपला होता. तर इथे मला दिसली स्कूटी, तर मी म्हटलं चला आपण सर्वजण इथे फोटो आणि छोटासा व्हिडिओ काढू. तर इथे आम्ही खूप एन्जॉय करतो स्कूटीवरती सर्वजण. आणि इथे होते पाळणे, तर या पाळण्यावरती आम्ही झुलतोय. इथे बिट्टू आणि मी आणि बाजूला आहे खुशी.
मग चहा तू घेतला का?
आज मी पहिल्यांदा एवढी खुश होती की आम्ही एवढं फिरायला आलो आहे आणि सोबत माझे मिस्टर पण खूप हे करतायत, एन्जॉय करतायत म्हणजे आमच्यासोबत आणि मला झुला वगैरे देत आहेत. ताई हो, त्याच्यापेक्षा छान वाटत होतं की ते माझ्यासाठी काहीतरी करतायत. मी जे जे म्हणते ते खरंच करताय. खरंच खूप यावेळेस मला खूप छान वाटलं. <laughs> त्यासाठी त्यांना thank you. खूप एन्जॉय केला आम्ही.
मग चहा तू घेतला का?
हो.
इधर पे टाइम कम हुआ क्या?
अब घर भी जाना है, आराम भी करना है. कौन कौन जा रहा है इस पे? तू जा रहा है क्या इस पे? तो
मम्मी, मी तुमच्यासोबत येतो ना.
हिमांशु, तू जाएगा? तू जाएगा?
मैं भी चलूं भैया?
मम्मीला दे थोडं.
नाही, मला नाही देत तू.
अपने मम्मी को तक नहीं दे रही है.
एक दे मला, एक.
मला नाही दिलो.
जा, मी तुझ्यासोबत रागवली, मी तुझ्यावर.